तर मंडळी, आत्ता कुठं मला बरं वाटतंय. वाजले तर 3:30. ताई, आई आणि मी अशा गप्पा मारत बसलेलो. हा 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 हा. आणि हा उठलाय, याला सुद्धा न्यायचं आहे दवाखान्यात. आणि काल खूपच हे झालेलं, तर हे बोलले चल ॲडमिट करते तुला. सोडायचं आहे.
हा, पोरे आल्यावर आता पोरे.
हा, मग तेच गौरांशच, नाही तर मग इथं धुमाकूळ घालेल तो. मला बघायला नाही भेटलं. कपडा ठेवायला पाहिजे होता लाल.
मेन याच्यात असतं ताटात.
ताटच असतं, पण डॉक्टरला फोन केला तर त्यांनी सांगितलं आम्हाला औषध, तर हे घेऊन आले आणि दिले 5 ड्रॉप. तर मस्त आहे आता एकदम, म्हणजे गरम नाही अंग काय नाही. आपण दिलेलं बरं औषध, कारण कधी गरम लागलं नव्हतं त्याचं अंग आणि डोळे वगैरे थोडे म्हणजे गरम.
सोड, सोड.
आज बांधायचा असतो का या?
नाही नाही.
असं काही नाही रे, पण आता ते
आजचा दिवस
पॉझिटिव्ह एनर्जी असते ते.
हे.
तर मस्त पूजा झालेली आहे. तर प्रसाद दाखवायला इथं खीरपुरी, नारळ, पूजा झाली आमची. नागपंचमी, आज नागपंचमी आहे, तर नागपंचमी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. इकडची सुद्धा आईंनी पूजा केली सकाळी बघा मस्तपैकी. आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे कपाटावर काय लागले रे. Hello, good afternoon. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर अवतार एकदम भयानक, वाजले 2. पूजा वगैरे बघितली असेल तुम्ही, सकाळपासून काहीच लॉग नाही. आणि कालचं ब्लड टेस्ट करायला गेलो, बिलकुल फरक नाही पडला मला. मग ब्लड टेस्ट करायला गेलो तर त्याच्यात थोडंसं टायफाईड दाखवलं आहे, थोडीशी सुरुवात दाखवली, म्हणून गोळ्या चेंज करून दिल्यात. आता आज मला कुठं बरं वाटतं नाही, तर काल बिलकुल माझी हिंमतच नव्हती. आणि बाल तर एकदम मस्त होता, म्हणजे बिलकुल त्याने त्रास नाही दिला, काय नाही दिला, खूप मस्त राहिलेला तो. बाबांसोबत आईंसोबत गप्पा मारत बसायचा. काल एवढी डेंजर हालत झालेली ना माझी, म्हणजे अंग दुखायचं, थंडी आणि ताप एकदम.
भयंकर. आणि इथं विकनेस तर नेक्स्ट लेवलला विकनेस होती. आता मी पावडर पिले, पावडर दिले मला पाण्यात टाकून पियाला, ती पिले. हे सगळं चेंज केलं बेड वरची चादर वगैरे, कारण तापाची वगैरे होती म्हणून. थोडंसं बाळाचं अंग गरम लागतं आहे. म्हणजे मी विचारलेलं डॉक्टरला की मी फिडिंग करू शकते का त्याला, नाही तर मग त्याला ताप वगैरे व्हायचा म्हणून. पण डॉक्टर बोलले की तुम्ही फिडिंग करू शकता. की बघ घाबरते. हां काय झालं? हां हां हां, आले आले आले.
कुठला?
नाही झोप. काय झालं काय झालं काय झालं?
ओय.
झोपा, झोपेत ग. ओ ओ, त्याचं पण थोडंसं अंग गरम लागत होतं ना, आता आहे
थोडस होत.
न्यायचं आहे त्याला संध्याकाळी.
ते पण आहे.
गुड्डू ते आपलं येते मस्त. तू घेतलं?
हा, खाते मी.
हां जा. हो हो, झोपा झोपा.
काय झालं बाबू?
सुसू केले का नाही? नाही.
हसू नाही गेले.
हे संडास करायचं.
चिची केले य.
गुड्डा ते आपलं आहे कालपासून. हो काय रडायचे नाही, रडायचे नाही.
ओय. हा.
तर आता मी खीरपुरी खायला घेतली, ती खाऊन घेते. पुरी तोंडाची चव गेले माझ्या, एकदम बेचव झाले सगळं.
हो. कोणी बाळ तुझं?
खाऊन घेते पटकन.
काय झालं पिल्लू?
आणि आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीसाठी ताईसुद्धा आलेले आहेत, त्यांनी पण खीरपुरी घेतले आणि गुड्ड्याने पण घेतले.
झालं. ते नाही भेटत.
तर मंडळी आत्ता कुठं मला बरं वाटतंय. वाजले तर 3:30. ताई, आई आणि मी अशा गप्पा मारत बसलेलो. हा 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 हा. आणि हा उठलाय, याला सुद्धा न्यायचं आहे दवाखान्यात. आणि काल खूपच हे झालेलं, तर हे बोलले चल ॲडमिट करते तुला. बोललो नको थांबा जरा ब्लड टेस्ट करूया म्हणून. मग आम्ही जातो घाटल्यामध्ये त्या डॉक्टरकडं. मग त्यांनी ब्लड टेस्ट करायला दिले 2-3. काल कशी तरी जाऊन आले. यांची काल खूप खूप धावपळ झाली, खूप म्हणजे खूप. चेहरा तर माझा असा उतरलेला, डॉक्टर बोलली केवढा वीक वीक झाला आहे चेहरा, पहिल्यांदा तुम्हाला एवढा ताप आलाय का? तर मला तापाचं काय नव्हतं, पण अंग आणि थंडी. अले बबडू, अरे बबडू, रडायच्या नाही रडायच्या.
हो हो. तर मग ब्लड टेस्ट करून आले. खूप धावपळ झाली यांची. ब्लड टेस्ट करून आलो, परत मग हे 8 वाजता आणायला गेले रिपोर्ट. मग परत डॉक्टरकडे गेलो आम्ही. तेव्हा त्यांनी सांगितलं की सगळं नॉर्मल आहे, पण थोडंसं टायफॉईडची साथ आहे, म्हणजे काय म्हणतात सुरुवात आहे टायफॉईडची. मग थोडंसं टायफॉईड झालेलं आहे. मग गोळ्या वगैरे चेंज करून दिल्यात. तर आता जरा बरं वाटते. आणि सर्दीसुद्धा एकदम हे झाले ते गोळी टाकायची आणि हे घ्यायचं, काय बोलतात, वाफ घ्यायची. जसं त्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, मी घेतलेलं वाफ. काय झालं बबलू, काय झालं? ओ ओ ग माझ्या, ओ ग ओ ग छनूला, माझ्या छनूला, यो छनूला काय झाला? आ आ, आ, आ. तो दादा आला बघ, दादा आला. भूक लागले आता. दादा आला ग, दादा आला, बबडाच्या दादा आला, दादा आला, आला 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 आला. कोणी बबडूला, कोणी कोणी. तर मग आता गोळ्या वगैरे चेंज केल्यात, काल रात्रीपासून घेतल्या, तर खूप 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 बरं वाटलं. काय झालं? पण याला थोडंसं 3 रात्री 11 आ आ आ, काय झालं, काय झालं, काय झालं बबडा, काय झालं? 11:30 वाजल्यापासून चालू होतं याचं. मग अंग वगैरे गरम झालं थोडंसं, पण फिडिंग करायला सांगितले डॉक्टरनी मला, म्हणून मी फिडिंग करते. आ आ काय झालं? याचं पण जरा अंग गरम झालेलं, भीतीच वाटत होती. खाली बिलकुल रात्री झोपला नाही, ते तरी हे थोडेसे उठले आणि मग घेतलं. पण यांना पण लवकर जायचं असतं, म्हणून मग मी बोलले झोपा तुम्ही. मी जरा घेतलं अशीच घेऊन अशीच झोपलेले मी याला घेऊन. मग लागली झोप, तो पण झोपलेला माझ्या अंगावरच. आणि आईसुद्धा दिवसभर काम करून खूप दमलेल्या, त्या पण 1:30 वाजता रात्री झोपल्या. आंघोळ ते बाळोते वगैरे धुवून, त्याच्यामुळे आईंना पण नाही उठवलं, मग झोपलो. आ आ आ अरे बापरे, हा हा हा. तर आता कुठं मला बरं वाटतंय. आता खरंच सगळ्यांनी काळजी घ्या, सर्वांनी. आता वातावरण पण चेंज होतंय, ऊन पडतंय, पाऊस पडतंय, त्याच्यामुळं मला तर वाटलं नव्हतं एवढं काय होईल. थोडीशा सर्दीने आणि ते लवकरच समजलं, लवकरच लगेच रिपोर्ट आला 1 तासात, म्हणून बरं झालं. काय रे, काय रे. आता याला न्यायचं आहे संध्याकाळी डॉक्टरकडं, बघू त्यांना चेक करायला लावतो. आणि तापाचं औषध असेल तर मग त्याचा तापाचं औषध, कारण याचीच भीती वाटत होती मला, बाकी काय नव्हतं माझं. कारण मग माझ्या बोले याचे हाल झाले असते. का आले बाबू, का काय बडी काय याव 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 नाचतोय. आले बाबा, आले ले ले ले, आले ले माझे बबडू गो, माझे बबडू गो. तर असं नागपंचमी झाले ना, तर नागपंचमी आम्ही छान हे करतो, म्हणजे चांगल्या साड्या लावून वगैरे बसतो. तर ते मॅक्सी घालूनच चालले. आईंनी लावले साडी, पूजा वगैरे केली, ताई आल्यात, मस्त गप्पा मारत बसलेलो आम्ही. 3:30 वाजले तर माहिती नाही पडले. आता याला झोपवते आणि थोडंसं आराम करते. मी सुद्धा केस वगैरे विचारले, एवढी म्हणजे खराब झालेली केस माझी, बिलकुल विंचारायला नाही भेटले. कपडेच मी जीवावर घालून हॉस्पिटलला गेलेली, असं काय हालत झालेली बेकार. ओ ओ ओ ओ ओ ओ हा, चला चला, दूध पिया, दूध पिया. काय आहे बाबडा, काय? चला कंटिन्यू राहा बघा आणि सर्वांनी काळजी घ्या. खूप बेकार हालत झाली खूप. सोडायचं आहे.
हा, पोरी आल्यावर आता पोरी.
हा, मग तेच गौरांशाच, नाही तर मग इथं धुमाकूळ घालेल तो. मला बघायला नाही भेटलं. कपडा ठेवायला पाहिजे होता लाल.
मेन याच्यात असतं ताटात.
ताटच असतं पण ते.
आता जा तिकडे, ते कोल्ह्याला पूजा करत होती.
कोल्ह्या.
कोल्ह्याला दरवाजाला. मी आल्याच्या पूजा मांडू नका आता. यो येईल संध्याकाळी का संध्या
संध्याकाळी पूजा मांडायची.
संध्या.
आज बांधायचा असतो का या?
नाही नाही.
असं काही नाही रे, पण आता ते
आजचा दिवस.
पॉझिटिव्ह एनर्जी असते ती, पॉझिटिव्ह.
ए सागर, सागर, दोन्ही फॅन चालू करा, दोन फॅन.
हे सगळं ह्याच्यावरती घेतं सगळं. कवळा एवढा चांगला असतो घराला बांधणं.
आणि ते बाहेर पंखे चालू करा.
हा कर.
ऋषी एवढी काय बांधली?
अरे राहू दे ना, इथे बांध ना, इथे लटकव ना त्या याला.
लटकवतो ना. खिळा खिळा तर आहे ना.
ते तिकड तिकडे तिकडे तिकडे.
तर वाजलेले आहेत 5 आणि ते लावलंय, काय बोलले, कोल्हा कोल्हा काहीतरी बोलले. तर ते घरात लावलेलं चांगलं असतं, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि जे काय आपल्या म्हणजे घरावर येणार असतं तर ते त्याच्यावर येतं, म्हणजे ते फुटून जातं. काय आपलं आपल्यावर येणारं संकट असलं ना, ते त्याच्यावर घेतं आणि ते फुटतं असं बोलतात. म्हणून आज नागपंचमीच्या दिवशी बाबांनी ते बांधलं आहे. कडुलिंबाची पानं बांधलं ते बघा, तिथं लावलं आहे आणि किचनमध्ये बांधलं आहे. तर गौरांश आलं की हे पूजा सोडायची, उचलायचं सगळं असं आहे.
तर काय आणायला चाललेत, काहीतरी आणायला चाललेत, जरा विचारते यांना आणि मग तुम्हाला सांगते काय आणायला चाललेत ते. आता मला बाहेरचं खाणं बंद केलं आहे. हे झालं ना, काय बोललं त्याला, कुठला ताप लक्षात नाही आता तर त्याच्यामुळे ते बाहेरचं खाणं बिलकुल नाही. नाही तर मी बाहेरचं खातच नव्हती तसं पण, फक्त एक पेस्ट्री खाल्लेली, नाही तर ते चोकोलावा केक, बाकी मी बाहेरचं काहीच नव्हते खात. चिप्स विप्स तर मी कधीच सोडून दिले, खातच नाही मी हल्ली. हल्ली म्हणजे कधीच म्हणजे कधीच, या पोटात राहायच्या अगोदरपासूनच मी सोडून दिले. नाही तर पहिला खूप येड होतं मला दुपारचं खायचं, हे खा ते खा, दुपारचं काहीतरी काहीतरी लागायचंच. पण आता ते सगळं सोडून दिलं आहे मी. आता सगळं बंद, घरातलंच सगळं. <clears throat> बघूया आता, चला कंटिन्यू करा ब्लॉग. आणि नागपंचमीची पूजासुद्धा आमच्या घरी नव्हती, म्हणजे माहेरी आईकडं नव्हती करत. आणि आई माझ्या पाठी लागली नुसती, मला बोलते सलाईन लाव जा, सलाईन लाव जा. पण आता तिला काय सांगू, बरं वाटलं मला सांगितलं तिला, इंजेक्शन दिले मला, पावडर दिले पियाला. नाही तू सलाईन लाव जा, तुला बरं वाटेल, सलाईन लाव जा. तर आता मी ती पाण्यात टाकून देतात ना पाणी पावडर पियाला, तर ती पिली तर मला जरा खूप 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 म्हणजे एनर्जी आली. आता पियाचे परत एकदा संध्याकाळी असं सांगितलं आहे. आणि छान आहे अशी ऑरेंज, एकदम टेस्ट खूप छान वाटते <laughs> ऑरेंज ऑरेंज. नाही ते दवाखान्यातून आणतात ना, एकदम टेस्टलेस. चलो कंटिन्यू. वाजले ना 5:30 वाजले, बापरे.
सोड, टाक तरी असं हे बघ, असं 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 टाकायचं असं.
थोडं थोडं टाक, 5 वेळेला गौरांश, थोडं थोडं टाक, इकडून ये.
हा. हम्म. इकडून ये, इकडून ये लवकर.
थोडं थोडं सोड.
शंकरावर पण.
हम्म. हम्म.
आता दूध टाक, थोडं थोडं करून टाक.
दूध टाक आता. हम्म. अजून टाक, अजून टाक. हम्म. आता हा, सगळं टाक आता.
टाक आता तो सगळा
पाणी पण परत टाकायचं आहे सगळं. टाकतो सगळं, सगळं टाक, सगळं टाक.
टाक दूध सर.
आता पाणी टाकतो ग्लासातला. आता हे टाक, हे व्हायचं, हे व्हायचं.
एक मूठ घे, एक मूठ घे, अशी मुठीत घे आणि 5 वेळा टाक असं.
मूठ मुठीत घे, मुठीत.
हां
हम्म. हम्म. अजून दोनदा, अजून दोनदा.
हां
हम्म. ते हे टाक थोडंसं, असं असं टाकायचं. हे बघ असं. हम्म. टाक. हम्म. बस झालं.
बस, चल लाया टाक, चल
हा, आता याला या टाक. अरे
नंतर खा गौरांश, घे चल, ते सोडवायला जाऊ दे.
तुलाच वाटे.
हां, हळद कुंकू टाक.
हळद हळद कुंकू, अरे हा.
हळद कुंकू टाक, चाल.
हळद हे बघ, हे हळद कुंकू टाक देवा नागोबावर.
पहिला कुंकू.
हा, आता हळद.
तांदूळ टाक, फुल ठेव.
मग हळद.
तांदूळ, तांदूळ.
हे तांदूळ तांदूळ टाक.
अजून
फुल, हा.
फूल लावायचे आणि जे ठेवायचं.
हां.
तांदूळ टाक जराशे.
आणि पाया पड.
पाया पड आणि साई पायावर पाणी घेतलं, नारळ फोडायचा आहे.
नारळाला लाव ना हळद कुंकू.
नारळाला हळद कुंकू लाव.
गेला.
हे नारळ आहे बे.
नारळाला लाव, तू लाव, चल, मग काका फोडेल.
वरवंटा घे आणि फोड.
मी बोलतो.
हां, तुला नाही फुटणार सोनू.
कुठे? मी बाहेर पडतो ना.
हां, बाहेर नाही तर फोडायचं आहे. चल चल, आता डोकं टेक. बस झालं, डोकं टेक. त्याला रंगवायचं नाही नारळाला. <laughs> डोकं टेक, चल. <laughs> करू नका, चल.
डोकं डोकं टेक आणि बोल.
डोकं टेक.
काय चुक, हा, चुकला असेल, माकला असेल, माफ कर बोल.
हा, डोकं टेक, डोकं टेक.
पुढच्या वर्षी लवकर या बोल.
पुढच्या वर्षी लवकर या. <laughs>
नागपंचमीला बोललो लवकर.
हे कुठे?
काय?
काय ये ये प्रसाद नुसता येड लागला प्रसाद.
हे बघ, हे बघ. हे धर, जा तिकडे बसून खा जा.
टी शर्ट घाल, चल, टी शर्ट घाल, चल.
पॅकेट.
हा, साई नारळ फोड.
पॅकेट पॅकेट नको घेऊ. खीर आहे बघ, खीर देते तुला, खीर आणि पुरी.
नारळ फोड.
चल, खीर आणि पुरी देते.
हे नारळ फोड.
पाठीव.
पाणी आहे का त्यात? पाणी टाका ना नारळवर. त्यात आहे का पाणी?
ग्लासात पाणी.
थांबा, आणते मी.
काय बिंदास रे का?
लय फास्ट मुर मुर मुर.
ए थांबतो.
वरडू नको गौरान.
जातो दादावर खेळायला तू पण हिंद हिंद करा जातच ग.
बाईक इन the.
मला येऊन विचारतोय राजाला काय बोलतात, king, bike in the king. परत आला ट्रॉफीला काय बोलतात, ट्रॉफीच बोलतात, बाईक इन the king. परत आला बोलतोय शर्यतला काय बोलतात, race, bike in the king in the race winner trophy. आता बोललो बरं झालं जोडतोय तुला.
बघा, येतोय ना, जोडतोय तो.
अरे ह्यो बी हसला बघ काय गोंडस. तुला बी कळला काय दादा काय बोलतोय तो?
आलं बाबाले, केवली छान ती स्माईल.
असाच हसतोय माझ्या बायका.
येल्लो येल्लो छान दिसतंय ना? छान दिसतंय ना? आता या नाही हातातले घालायला.
आणू आणू, चल आता मला जाऊन येऊन दे बाळा.
आता चुकायला लागतं.
मी लगेच आलो आपल्या खाडीवर जाऊन आलो बाळा, सोडून आलो प्रवीण काकाला.
येताना औषध घेऊन या.
औषध आणि.
ती डॉक्टर एवढी चांगली आहे ना की आम्ही 2-3 दिवस झालं जातोय ना, तर त्या बोलल्या की येऊ नका आता तुम्ही सारखं त्याला घेऊन, मी सांगते औषध. तर थोडं वाटतंय मला गरम गरम, म्हणून थोडंसं देतो औषध त्याला. हां, मग बरोबर वाटेल. तर ते अंग आपण बाळोत्यामध्ये बांधून ठेवलं होतं, त्याच्यामुळं सुद्धा होतं. पण एवढे दिवस आम्हाला नाही लागलं गरम, आत्ता वाटतं म्हणून. आणि एकदम हे झालं तो, तरी पण बिलकुल रडत नाही, काय नाही. फक्त रात्री तेवढं थोडंसं केलं, कारण आपल्यालाच कसं होतं मोठ्या माणसांना, तर त्याचं काय, त्यालासुद्धा त्रास होत असेल. डोळे वगैरेचे पाण्याने भरलेले त्याचे, म्हणून रात्री घाबरलेलो. बोललो जाऊ दे.
आज जायचं डॉक्टरकडं, पण त्या डॉक्टरला एक एवढी चांगल्या आहेत ना त्या, खरंच. मला सुद्धा विचारलं बऱ्या आहेत का, बोललं फरक पडला आहे मला खूप, पण अजून वीकनेस आहेच, पण भरपूर फरक पडला आहे. आता एक ते दुपारी पाण्यात टाकून पिलेलं, आता एकदा पिऊन घेते. तवलेला बाळातच बांधते, दूध देते. आता काय बोलला पहिला? पहिला काय बोलला? पहिला पहिला काय बोलला बाळाला?
ए भाई, तुझं
नाही नाही नाही, काय पूर्ण?
तुझं नाव काय आहे? नित्यान.
हां.
नित्यान, नित्यान सागर पाटील.
त्याने सांगितलं.
हा.
आता काय शिकवतोय?
केमो न को निव.
बाळाला?
हा.
अरे बाबा, अभ्यास अभ्यास शिकवतोय.
ब पण काढायला. हा, छोट्याला अभ्यास शिकवता. हा ना पिल्लू? तू आता छोटा आहे.
पिल्लू, दादा तुला अभ्यास शिकवतोय. पिल्लू, ए पिल्लू, दादा तुला अभ्यास शिकवतोय.
हा पिल्लू, आता ना मी ना तुला ना शब्द नाही, मी आता ना तुला ना सगळं काढायला शिकवणार.
हा.
ब बघ कसं काढायचं माहिती? एकदा गोल काढायचं. मी तुला गोल शिकवले ना. हे बघ,
सकाळी सकाळी कसा?
एकदा ठिंब काढायचं.
मी कोणती राखी आणू तुला? गौरांशी विचारते बाळाला, मी कोणती राखी आणू तुला?
हे बघ, असं करायचं, असं असं करायचं, अजून असं करायचं, असं करायचं, असं करायचं, असं करायचं आणि असं करायचं.
राखी म्हणजे माहिती आहे काय असतं? एक तर काय असतं? धागा असतोय, त्याला खिलोना असतोय. हा, असं सांगत होता ना बाळाला.
हे बघ पिलू,
नाही, पेन्सिल बाजूला घे, पेन्सिल बाजूला घे.
पिलू कसं आता माहिती? पिलू हे बघ, असं असं असतं आणि असं असतं आणि असं. पिलू बघ, असं. पिलू बघ, पिलू तू माझ्याकडे लक्ष.
नको, बाजूला कर. तो काय आता अभ्यास करणार आहे का गौरांश?
असं असतं आणि असं असतं आणि असं आणि असं असतं आणि असं अजून अशी अशी आडवी बघ, हे बघ, असं तुझे डोले आहेत ना, डोले, त्याच्यावर एक गोल असतो.
आता आत्ता ना, आता आत्ता काय शिकवतो बबडू दादा? काय शिकवतोय? हं.
अजून तुझे एब्रो आहे ना, म्हणजे डोळ्याचे केस, तशी एक ना लाईन असते.
हा.
हे बघ, तुझा डोला आणि तुझ्या वरती लाईन, तुझा डोला तुझ्या एब्रो लाईन.
ए दादा, मला अभ्यास नाही करायचा आता. आता माझ्या खेळाचा टाइम आहे. है ना बबडू?
बिलू, हे बघ, अरे त्याला आपण नाही शिकवले.
हा, तूच तर शिकवते आडवी लाईन, उभी लाईन.
काय न शिकवता येता. तुझे डोळे आहे ना गोल गोल, त्याच्या वरती तुझ्या आयब्रोवर एक ना अशी आडवी रेषा दिली. मग तुझे ना हे नाक आहे ना, नाकचं टिक्का लावले ना, तिथून एक उभी रेषा, मग तिथं तुझ्या उभी रेषाच्या वरती आडवी रेषा. असं बघ, बघ अशी आणि अशी हे बघ, अशी
ए दादा ठेव, मला अभ्यास नाही शिकायचा आता. बोल.
हे बघ, अशी अशी आणि अशी
ए दादा, मला आता अभ्यास नाही शिकायचा, अभ्यास शिकवते त्याला. उभी रेषा आडवी रेषा.
आता थांब,
हा
कसं आता माहिती. हे बघ बघ हे बघ, मी बोट ठेवले ना, बघ हे बघ, ह्यो आहे ना गोल आणि आडवी रेषा आणि उभी रेषा आणि आडवी रेषा. मी तर आहे ना ब चा खालचं. आता मी तुला ना ब शिकवत आहे.
हा
हे बघ, हे वरचे अक्षर आहे ना,
अरे अरे त्या डोल्यावर, हे डोल्यावर येत आहे गौरव.
हे वरचे आहे ना, हे वरचे अक्षर, हे वरचे आहे ना, बघ हे वरचे आहे
तो बघतच नाही.
तो मम्माला बघतोय.
ना, हे वरचे आहे ना, बघ हे बघ ते वर.
अरे टिकले ना, लक्षातच नाही. आता वाजले ते म्हणजे 12:45 वाजलेला आहे. बाळ झोपले आता, माझ्या हातातच आहे. गौरांश इकडं झोपलेला आहे. आणि आता याला ठेवते खाळे, झोपतो आता लवकर, बिलकुल त्रास नाही देत. आणि ते सुद्धा आता बरं आहे जरा. काल कारण त्याला सुद्धा ताप आल्यासारखं झालेलं, आपल्यालाच कसं होत होतं त्यालाच कसं होणार, छोटूसं एवढंसं आहे ते. तर डॉक्टरला फोन केला तर त्यांनी सांगितलं आम्हाला औषध, तर हे घेऊन आले आणि दिले 5 ड्रॉप. तर मस्त आहे आता एकदम, म्हणजे गरम नाही अंग काय नाही. आपण दिलेलं बरं औषध, कारण कधी गरम लागलं नव्हतं त्याचं अंग आणि डोळे वगैरे थोडे म्हणजे गरम गरम लागत होते, म्हणून मी डॉक्टरला बोलले आम्हाला औषधच द्या. तर डॉक्टरनी दिलं. आता दिले त्याला औषध, तर खूप मस्त वाटते त्याला. आणि तो झोपलाय मस्त औषध वगैरे पण ते औषध दिलं आणि जे आपलं व्हिटॅमिन डी ते अजून जे असते ना कॅल्शियम वगैरे त्याचं ते सगळं दिलं आणि झोपलाय. तर येस येतील झोपायला. आणि मी झोपवताना त्यांना मराठी ज्या अंगाई येत आहेत ना त्या सगळ्या होते. परत एक मला अशी मस्त ना मला आवडते, आजा निंदिया रानी आजा दूर सितारों से, असं आहे ते मला खूप आवडते ते. आणि सुन सुन नन्हे लोरी की धुन, हे सगळं मी ऐकवते. हे ऐकता ऐकता झोपून जातो तो. असं बसले असला किंवा पाळण्यात जर झोपला नाही ना, खूप टाईम झाला, तर मग मी तेच लावते आणि मग तो ते ऐकत ऐकत झोपून जातो. तर आता झोपलेला आहे, त्याची तब्येतसुद्धा छान आहे, माझीसुद्धा छान आहे. जरा बरं वाटतंय आता मला. थोडंसं विकनेस आहे थोडंसं, ते पावडर पियाचं पण विसरले बघा मी. आता गोळ्यांचा कोर्स चालू ठेवायचा आहे अजून 2-3 दिवस, मग अजून बरं वाटेल, खूप बरं वाटते. रक्षाबंधनच्या अगोदर मी बरी झाले हे मला खूप बरं वाटते, म्हणजे मी घरी जाणार आहे. तर यासाठी जरा खुशी होते, कारण मी चालले माहेरी. तर टाईम आहे अजून, तर बघूया. चला, आजचा व्लॉग इथंच एंड करते मी. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आता वातावरण खूप बदलतं आहे आणि व्हायरल ना सगळीकडं पसरतं आहे, त्यामुळं काय बोलतात, काळजी घ्या. आणि घरातली कामं परवडतात पण हे आजार नाही परवडत. मला असं 2 दिवस एवढे डेंजर गेलेत ना, काय सांगू. वाटत होतं बाबा बाबा नकोच, काहीच नको. आणि एवढं थकवा वगैरे जीवाच्या वरून हे 2-3 दिवस गेलेत. त्याच्यामुळं तुमची काळजी घ्या. व्हायरल चालू आहे. आजार पण परवडत नाही बाबा. ते आपलं कामं परवडतात पण आजार पण नाही. नुसतं झोपून अंग वगैरे, अरे बाबा लय डेंजर गेले माझं. तर आता मी तुम्हाला सांगेन नंतर नंतर, आत्ताच नाही क्लिअर करत म्हणून मी आता काय बोलली नाही. सांगेल थोड्या थोड्या वेळानंतर. चलो, बाय बाय.